जळगाव जिल्ह्यातील 5 रेल्वे स्थानकांचा होणार कायापालट. अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत 147 कोटींचा निधी मंजूर. भुसावळ, चाळीसगाव, अंमळनेर, धरणगाव आणि पाचोरा इत्यादी या स्थानकांमध्ये प्रवाशांसाठी सुविधा सुधारण्यावर भर दिला जाणार आहे. केंद्र सरकारच्या अमृत भारत स्टेशन योजनेअंतर्गत जळगाव जिल्ह्यातील 5 प्रमुख रेल्वे स्थानकांचा समावेश करण्यात आला असून या स्थानकांमध्ये आधुनिक पायाभूत सुविधांचा विकास होणार आहे. भुसावळ, चाळीसगाव, अंमळनेर, धरणगाव आणि पाचोरा इत्यादी या स्थानकांमध्ये प्रवाशांसाठी सुविधा सुधारण्यावर भर दिला जाणार आहे. या योजनेअंतर्गत भुसावळ रेल्वे स्थानकावर विशेष लक्ष केंद्रित करण्यात आले असून येथे वेटिंग लाउंज, फूड कोर्ट, स्वच्छतागृह, लिफ्ट, एस्केलेटर्स, डिजिटल डिस्प्ले प्रणाली आदी आधुनिक सुविधा प्रवाशांना उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. तसेच चाळीसगाव, अंमळनेर, धरणगाव आणि पाचोरा या स्थानकांवरही पुनर्विकासाचे काम हाती घेण्यात आले आहे. यासाठी केंद्र सरकारकडून खालीलप्रमाणे निधी वितरित करण्यात आला आहे. चाळीसगाव स्टेशन 35 कोटी रुपये, अंमळनेर स्टेशन 29 कोटी रुपये, धरणगाव स्टेशन 26 कोटी रुपये, पाचोरा जंक्शन 28 कोटी रुपये, तर भुसावळ स्टेशन यामध्ये समाविष्ट असून निधी स्वतंत्रपणे घोषित नाही.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.